दादर आमच्या ठाकरेंचं.
आता शिवसेना भवन तुला सांभाळायचंय. राज ठाकरेंच्या शिलेदाराला थेट उद्धव ठाकरेंचा फोन. मुंबईच्या राजकारणात आज एक असा क्षण जिथं निकालांपेक्षा संकेत जास्त बोलके ठरतायत. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. भाजप आणि शिंदे गटानं एक हाती सत्ता मिळवत ठाकरेंची तब्बल पंचवीस वर्षांची सत्ता उलथवून लावली. भाजपा अठ्ठ्याऐंशी, शिंदे शिवसेना अठ्ठावीस आणि महापालिकेची सत्ता हातात. पण या सत्तेच्या गदारोळात दादरमधून एक वेगळीच राजकीय ठिणगी पडली. मराठी मतदारांनी भरभरून मतदान केलेल्या दादरच्या वॉर्ड क्रमांक एकशे ब्याण्णव मध्ये मनसे विरुद्ध शिंदे शिवसेना अशी थेट लढत. शिंदे गटाच्या प्रीती पाटणकरांना राज ठाकरेंच्या निष्ठावंत शिलेदारानं जोरदार धक्का दिला. नाव यशवंत किल्लेदार, राज ठाकरेंचा कट्टर शिलेदार आणि अमित ठाकरे यांनी दिलेल्या पहिल्या एबीचा मानकरी. या एबीचं सोनं करत किल्लेदारांनी शिंदे गटाचा उमेदवार पाडला आणि विजयाच्या जल्लोषात थेट शिवतीर्थ गाठलं. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गुलाल उधळला गेला. घोषणांनी परिसर दुमदुमला आणि तेवढ्यात शिवतीर्थच्या बाल्कनीतून राज ठाकरे स्वतः समोर आले. मनसे कार्यकर्त्यांच्या अभिवादनाचा स्वीकार झाला, पण खरी राजकीय चर्चा सुरू झाली थोड्याच वेळात. विजयानंतर यशवंत किल्लेदारांनी थेट फोन लावला उद्धव ठाकरे यांना. फोनवर किल्लेदार म्हणाले, तुमचं दादर आम्ही सांभाळलं आहे, तुमचं हृदय मी सांभाळलेलं आहे. आणि त्यावर उद्धव ठाकरेंचं उत्तर, राजकारणात खूप काही सांगून जाणार, शिवसेना भवन आता तुझ्या प्रभागात आलंय, ते तुलाच सांभाळायचंय. हा फक्त फोन नव्हता, हा होता राजकीय संकेत, दादरच्या भूमीतून भविष्यातल्या मोठ्या हालचालींचा. मुंबई जिंकली भाजप शिंदे गटानं, पण दादरमध्ये ठाकरे ब्रँड अजूनही जिवंत आहे याची जाणीव या एका वाक्यातून झाली. हा फक्त एक वॉर्ड नाही, ही आहे ठाकरे घराण्याची नस आणि ती आता यशवंत किल्लेदारांच्या हातात. मुंबईच्या राजकारणात पुढचा डाव कोणाचा हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.